सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
खाशी मंडळाच्या विविध संस्थांमध्ये र का केले कॉलेजच्या नूतन इमारतीचे उद्घाटन नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते, मॅनेजमेंट लॅबचे उद्घाटन नामदार संजय सावकारे यांच्या हस्ते, सेमिनार हॉलचे उद्घाटन खासदार स्मिताताई वाघ यांच्या हस्ते, इंग्लिश मीडियमच्या लॅबचे उद्घाटन आमदार अनिलदादा पाटील यांच्या हस्ते उद्या 11 ऑक्टोबर रोजी होत आहे. प्रताप कॉलेजच्या आवारात सकाळी 10 वाजता हा भव्य उद्घाटन सोहळा होत आहे. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार अनुप अग्रवाल, अमोल पाटील, सत्यजित तांबे, माजी आमदार BS Patil, Sahebrao Patil, Shirish Chaudhari उपस्थित राहणार आहेत. अमळनेरच्या शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी संचालक मंडळाने केली आहे. कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.